नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सलग पंतप्रधान पदाच्या त्यांच्या कारकिर्दीचा काल 4078वा दिवस होता आणि त्यांनी इंदिरा गांधींचा जो विक्रम होता त्या सलग 4077 दिवस पंतप्रधान पदावरती बसलेल्या होत्या सलग. मग पुन्हा 78 ते 80 मध्ये थोडासा त्याच्यामध्ये गॅप होता मध्यंतर, नंतर 80ला त्या परत पंतप्रधान झाल्या. त्यानंतरची 4-4.5 वर्षे मोदी हे आता म्हणजे नेहरूच्या नंतरचे दुसरेच पंतप्रधान आहेत देशातले की जे सलग इतका काळ त्या पदावरती बसलेले आहेत. 10 वर्षाची कारकीर्द पूर्ण करणारे तर चौघच आहेत एकूण. स्वतः पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, मनमोहन सिंग आणि त्याच्यानंतर नरेंद्र मोदी. पहिले तिघे जण अर्थात काँग्रेसचे आहेत आणि फक्त मोदी एकटे जे आहेत ते काँग्रेसचे नसलेले, पण ज्यांनी पंतप्रधान पदावरती 11 वर्ष 4078 दिवस पूर्ण केलेले आहेत. हे खरं तर नुसता आकडा नाही आहे. मला 2-3 मुद्दे जरा वेगळे तिथं उपस्थित करायचे आहेत. जवाहरलाल नेहरू त्यांच्या पंतप्रधान पदासाठी किंवा त्यांनी प्रत्यक्ष काँग्रेसमध्ये त्यांना मोठी पदं मिळावीत यासाठी मोतीलाल नेहरू कशा पद्धतीनं लॉबिंग करत होते हे सगळ्यांना माहिती आहे. मोतीलाल नेहरूचा आग्रह होता, काँग्रेसवरती दबाव होता, महात्मा गांधींवरती दबाव होता. स्वतः महात्मा गांधींनी सुद्धा आपल्या सगळ्या वेगवेगळ्या ज्या प्रदेश त्यांच्या समित्या होत्या त्यांनी दिलेली शिफारस नाकारून, म्हणजे वल्लभभाई पटेलला दिलेली शिफारस नाकारून त्या सगळ्यांनी जवाहरलाल नेहरूंना पंतप्रधानपदी बसवलेलं होतं. इंदिरा गांधी ह्या जवाहरलाल नेहरू यांची मुलगी असल्यामुळे त्यांना तो जो फायदा मिळाला, इतकंच नाही, मी जुनं उदाहरण एक आवर्जून सांगतो. प्रत्यक्ष स्वतः जवाहरलाल नेहरू पंतप्रधान असताना त्यांनी इंदिरा गांधींना काँग्रेसचं अध्यक्षपद दिलं होतं आणि ह्या अध्यक्षपदी बसल्याच्या नंतर इंदिरा गांधींनी जी उचापत केलेली होती, डाव्या पक्षाचं सगळ्या जगामध्ये निवडणुकीच्या द्वारे निवडून येऊन सत्तेवर आलेलं पहिलं सरकार म्हणजे केरळमधलं EMS Namboodiripad यांचं सरकार. आणि हे सरकार उलथून टाकण्याचं काम केंद्र सरकारचा हस्तक्षेप केला आणि ते सरकार बरखास्त करण्याचं पाप इंदिरा गांधींवरती आहे, जेव्हा त्या काँग्रेसच्या अध्यक्ष होत्या फक्त, पण नेहरूची कन्या म्हणून त्यांची जी काही वट चालायची मंत्रिमंडळामध्ये, त्याच्यामुळे त्यांना मिळालेली कारकिर्दीच्या बाबतीमध्ये आपण समजू शकतो की ते एका अर्थाने त्यांना तो सगळा जसं स्वतः नेहरूला मिळाला कुटुंबाचा फायदा, पार्श्वभूमीचा फायदा इंदिरा गांधींना मिळाला. तिसरा मुद्दा आहे मनमोहन सिंग यांचा.
सोनिया गांधी यांनी कसा त्याग केला असं त्या काळामध्ये सगळ्यांनी रडून आरडून ओरडून छाती बडवून सांगितलेलं होतं. प्रत्यक्षामध्ये घडलेली घटना अशी होती की जेव्हा वाजपेयींचं सरकार एकमताने कोसळलेलं होतं, सोनिया गांधी काँग्रेसच्या अध्यक्ष होत्या, संसदीय गटाच्या पण अध्यक्ष होत्या, पण प्रत्यक्ष विरोधी पक्षनेतेपदी शरद पवार होते. सरकार स्थापन करण्याच्यासाठी गुलाम नबी आझाद आणि बाकीच्यांना शरद पवारांना बरोबर नेलेलं नव्हतं. सोनिया गांधी राष्ट्रपतीकडे गेल्याही होत्या, पण दोन अडचणी आल्या. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे त्यांना पाठिंबा देणाऱ्या 272 खासदारांची यादी देऊ शकल्या नाहीत. म्हणजे तेवढी हमी देऊ शकल्या नाहीत की इतके खासदार आमच्या पाठीशी आहेत. मुलायम सिंग यांनी वेळेवरती मला नाही विचारलं म्हणून घुमजाव केलं होतं. पण त्याहीपेक्षा दुसरा जो मुद्दा जो वारंवार समोर येतो आहे, आलेला आहे सुद्धा नंतर सुद्धा, आणि ज्या पद्धतीने म्हणजे हे जे आरोप सोनिया गांधीवरती केले गेलेले होते की आपल्या घटनेमध्ये, कुठल्याही देशाच्या घटनेमध्ये जे उच्च पदाच्या संदर्भामध्ये केलेली जी सगळी तरतूद आहे ती सगळी तरतूद उलट्या पद्धतीने आपल्याकडे लागू पडते. म्हणजे जर भारतीय नागरिक हा इंग्लंडच्या घटनेप्रमाणे तिथल्या पंतप्रधान पदावरती बसू शकत नसेल तर उलट कुठलाही ब्रिटिश नागरिक हा मग आपल्याकडे पण पंतप्रधान पदावरती बसू शकत नाही. इटलीच्या घटनेमध्ये अशा पद्धतीनं फक्त केवळ त्यांच्या आणि त्यांच्या तिथे जन्मलेल्या त्यांचं नागरिकत्व असणाऱ्यांनाच त्या ठिकाणी पण उच्च पदावरती बसण्याचा अधिकार आहे. मग स्वाभाविकच इटलीच्या नागरिक असलेल्या, जन्माने इटालियन असलेल्या सोनिया गांधींना आपल्याकडचं उच्च पद भूषवणं शक्य नाही. हा जो मुद्दा होता की हा मुद्दा तेव्हा दुर्लक्षिला गेला. म्हणजे सोनिया गांधी इच्छा असूनही पंतप्रधान पदावरती बसू शकत नव्हत्या, कारण की घटनात्मक पेच निर्माण झाला असता. आणि प्रत्यक्ष जेव्हा त्यांनी प्रयत्न करून पाहिला त्यांना पाठिंबाही तेव्हा मिळाला नाही. म्हणून 2004ला मनमोहन सिंग यांना जे पुढं करण्यात आलं आणि नंतर त्याच्या पाठीमागं राहून त्यांना हातातलं बावलं बनवून सगळे निर्णय सोनिया गांधीच कशा घेत होत्या, त्यांना राष्ट्रीय सल्लागार नावाचे एक वेगळं पद तयार केलं पंतप्रधानाच्या बोडख्याच्या वरती. म्हणजे पहिल्यांदाच असं घडलं की पंतप्रधान आणि राष्ट्रपतीच्या जोडीनं सोनिया गांधीचा पण फोटो सगळ्या त्या सरकारी जाहिरातीमध्ये म्हणा किंवा सगळ्या ह्याच्यामध्ये हे व्हायचा, कारण की त्या सल्लागार, त्या राष्ट्रीय सल्लागार काही ह्याच्या अध्यक्षा होत्या. त्याच्यामुळे मनमोहन सिंग यांनी 10 वर्ष पंतप्रधानपदी राहिले ही गोष्ट जरी खरी असली तरी त्याच्यामध्ये स्वतः मनमोहन सिंग यांचा वाटा काय आहे हे सगळ्यांनी विचार करा. आता जो मुद्दा आम्हाला उपस्थित करायचा आहे, सलग 4078 दिवस नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधानपदी आहेत. मोदींना अशी कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नव्हती. मोदींच्या विरोधकांना हे मान्य करावं लागेल. दुसरा जो आरोप केला गेलेला होता की मोदींना स्वतःच्या पक्षाचं बहुमत आहे तोपर्यंत ठीक आहे, पक्षाचं बहुमत गेल्यावर काय, गेले 13 महिने मोदींनी ते पण सिद्ध करून दाखवलेलं आहे की त्यांच्या पक्षाला स्वतःचं बहुमत नसताना सुद्धा NDA, national democratic alliance, राष्ट्रीय लोकशाही आघाडी, रालोआचं आपण सरकार कसं चालवू शकतो हे गेले 13 महिन्यात मोदींनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. पण आम्हाला जो आज मुद्दा मांडायचा तो अजून थोडासा वेगळा आहे. लाल दिव्याचं जे सगळे कल्चर होतं ते पूर्णपणे बाजूला करण्याचं फार मोठं काम मोदींनी केलं आणि याची आजही दखल हे सगळे तथाकथित डावे लिब्रांडू विचारवंत करत नाही. दुसरी गोष्ट, अगदी तळागाळातल्या वर्गासाठीच्या म्हणून ज्या योजना होत्या ज्यांचे लाभ डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरनी त्यांच्यापर्यंत पोहोचले, हे असं आज तागायत कधी घडलेलं नव्हतं. टॉयलेट असो, शौचालय असो, त्याच्यानंतर घरकुल योजना असो, घरोघरी वीज असो आणि जास्तीत जास्त घरापर्यंत नळ असो, ह्या तिन्ही चारी मुद्द्यावरती ज्या पद्धतीने गेल्या 11 वर्षांमध्ये मोदी सरकारने काम करून दाखवलं, ह्याचं उत्तर द्यावं ह्यांनी कोणी की बाकी कुठल्याही पंतप्रधानाचे, म्हणून मी जे मोठे ज्यांची कारकीर्द आहे जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी आणि मनमोहन, तिघांचंच नाव घेतो. यांच्या काळामध्ये अशा पद्धतीची कामं किती झाली की जिचा सरळ फायदा सर्वसामान्य लोकांना झाला. स्वतः राहुल गांधींनी काँग्रेसच्या शताब्दी अधिवेशनामध्ये Mumbai ला असे उद्गार काढलेले होते की वरतून 1 रुपया पाठवला, 100 पैसे पाठवले तर खाली फक्त 15 पैसेच पोहोचतात, 85 पैसे गडप होतात. मोदींच्या काळात तुम्हाला काय टीका करायची ते करा, जनधन अकाउंट उघडल्या गेली आणि डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरनी कुठल्याही लाभार्थीला जो पैसा द्यायचा आहे तो त्याच्यापर्यंत 100% पूर्णच्या पूर्ण पोहोचतो. नंतर त्या पैशाचं काय होईल पुन्हा हा वेगळा मुद्दा आहे. म्हणून म्हणलं ते घरकुल योजना असो, शौचालय असो, घरोघरी वीज असो आणि नळांना पाणी प्रत्येक घराघरात देण्यात असो, ह्या सगळ्या योजनांच्या बाबतीमधलं जे काही आपण साधू शकलो, म्हणून मी बाकीच्या मोठ्या मोठ्या प्रकल्पांची नावं घेत नाहीये. रस्ते किती झाले, मेट्रो किती झाल्या, रेल्वेचं विद्युतीकरण कसं झालं, ह्याच्यामध्ये मी नंतर येईल. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्वसामान्य लोकांच्या दृष्टीनं हे जे सगळे गोरगरीब, दलित, आदिवासी, पिछडे यांच्या गोष्टी करतात, त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं की 100 पैसे वरतून एखाद्या योजनेचे पाठवले की 100च्या 100 त्याच्या खात्यामध्ये जावेत, असं पहिल्यांदाच मोदीच्या काळामध्ये घडलं 11 वर्षांच्या काळामध्ये. आणि जो शेवटचा मुद्दा मला उपस्थित करायचा आहे, गरिबी रेषेतून फार मोठ्या प्रमाणातली लोकसंख्या, आपण आकडा एक वेळ बाजूला ठेवतो कारण की आकडे काहीतरी द्यायचे, परत कोणीतरी म्हणणार, म्हणजे 25 कोटीचा दिलेला आकडा आहे की एवढी मोठी लोकसंख्या की जी आधी दारिद्र्य रेषेखाली होती पण ती मोठ्या प्रमाणामध्ये दारिद्र्य रेषेतून बाहेर आली. आकडे आपण बाजूला ठेवू, त्याच्यावरती वाद होतात, वेगवेगळ्या संस्थांचे असतात, पण हे तर सगळ्यांना मान्य करावं लागेल की फार मोठ्या प्रमाणावरती दारिद्र्य निर्मूलनाचा एक कार्यक्रम जो समाजवाद्यांचा लाडका होता, गरिबी हटवून, प्रत्यक्षामध्ये गरीबच हटले पण गरिबी काही हटली नाही. ह्याच्या नेमकं उलट मोदींच्या 11 वर्षाच्या कालखंडामध्ये हाच गरिबी हटावचा नारा प्रत्यक्ष नारा न देता प्रत्यक्ष गरिबी हटण्याचा जो कार्यक्रम साधला, म्हणजे प्रत्यक्ष काय म्हणता येईल त्याला कार्यान्वित झाला कार्यक्रम आणि प्रत्यक्ष त्याचे लाभ लोकांपर्यंत पोहोचले, ही फार मोठी अचिव्हमेंट मला वाटते. 4078 दिवस सलग पूर्ण करून जवाहरलाल नेहरूंच्या नंतरचे हे दुसरेच पंतप्रधान आहेत की सलग इतके दिवस ते त्या प्रत्यक्ष पदावरती बसलेले आहेत. मोदींची बाकीच्या कारकिर्दीला शुभेच्छा. सर्वसामान्य लोकांपर्यंत पिण्याचं पाणी नळापर्यंत पोहोचावं, सर्वसामान्य लोकांच्या घरापर्यंत वीज पोहोचावी, सर्वसामान्य लोकांना सगळ्यांना राहतं चांगलं घर, 12 महिने म्हणजे पावसामध्ये गळणार नाही, ऊन येणार नाही, वाऱ्यानं छप्पर उडून जाणार नाही असं छप्पर त्यांना लाभो, घरोघरी गॅस कनेक्शन असो, ह्या अतिशय साध्या वाटणाऱ्या आपण अपेक्षा ह्या पूर्ण हो अशी मी अपेक्षा करतो. येत्या 15 ऑगस्टला मोदींच्या भाषणामध्ये बाकीच्या चमकदार घोषणांचं सगळं बाजूला ठेवूयात, त्यांच्या कारकिर्दीचे सलग म्हणजे ते दुसरेच पंतप्रधान आहेत, सलग इतके वर्ष ह्या पदावरती राहणारे, त्यांनी सर्वसामान्यांच्यासाठीची एखादी योजना जाहीर करावी आणि ती हा त्यांचा कार्यकाळ जो आता 4 वर्षाचा शिल्लक आहे तो संपण्याच्या आतमध्ये त्याची पूर्ती व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.